तुम्ही आझाद मैदानामध्ये आंदोलन छेडलेलं आहे, मुख्य काय आहेत आपल्या मागण्या, काय सांगाल?
आमची पहिली प्रमुख मागणी, आमच्या युनियनचं नाव म्युनिसिपल मजदूर युनियन, मी अध्यक्ष आहे. माझ्या बाजूला सरचिटणीस कविस्कर साहेब, उजव्या बाजूला कार्याध्यक्ष आमचे यशवंतराव देसाई आहेत. हा फक्त म्युनिसिपल मजदूर युनियनला मोर्चा आणलेला आहे. प्रमुख आमची मागणी अशी आहे की आमच्या सफाई कामगाराला मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजेत. आता महापालिका 14,000 घरं बांधत आहेत, काही ठिकाणी इमारती तयार झाल्या आहेत, काही ठिकाणी लोकं राहायला गेलेले आहेत आणि ज्या दिवाळीपर्यंत, ह्या दिवाळीपर्यंत जी घरं ताब्यात देणार आहेत, तर आमचं म्हणणं असं आहे की विलासराव देशमुख सरकारने जो निर्णय घेतला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम सफाई आवास योजनेद्वारे की जी महापालिका घरं बांधेल त्याच्यातली 50% मालकी हक्काची घरं, 50% सर्व्हिस क्वार्टर्स. त्याप्रमाणे आमचं म्हणणं आहे की आमच्या 29,000 लोक जे काम करतात घाणीमध्ये, 3-3 पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत TB कॅन्सरने, कोरोनाला सफाई कामगार, पूर आला सफाई कामगार, सगळ्या ठिकाणी सफाई कामगार. तेव्हा आमचं म्हणणं आहे की तुम्ही रस्त्यावरच्या लोकांना, झोपडपट्टीतल्या लोकांना तुम्ही मालकी हक्काची घरं देता, तुम्ही रोड वाइंडिंगमध्ये गेलेल्या लोकांना मालकी हक्काची घरं देता, कोणी गटारावरती झोपडं बांधलं त्याला मालकी हक्काची घरं देता, पण ज्या सफाई कामगाराच्या 3-3 पिढ्या बर्बाद झाल्या घाणीमध्ये काम करून TB कॅन्सरने मेलेल्या आहेत आणि म्हणून ह्या लोकांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी आमची मागणी अशी आहे की लाडपागे जी दिली जात होती 74पासून, ते त्या लाडपागे 2 वर्षापूर्वी बंद करण्याचा निर्णय काही लोकांनी, म्हणजे काही लोक कोर्टात गेले, परंतु आम्ही ती औरंगाबाद म्हणजे आताचं संभाजीनगर ह्या ठिकाणी आम्ही ती केस जिंकलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे शेड्यूल कास्टचे होते त्यांना 24 जूनला निर्णय झाला की त्यांना द्यायचं, परंतु ओपन, OBC, NT VJ आणि मुस्लिम यांना द्यायचा निर्णय झाला नव्हता. तो 8 जानेवारीला तोही निर्णय झाला. त्यामुळे सफाई कामगारांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद पसरलेला आहे. तिसरी आमची मागणी आहे की जुनी पेन्शन योजना आम्हाला मिळाली पाहिजे, कारण आमदार खासदारांना जर मिळते पेन्शन, ते 5 वर्ष निवडून आल्यावरती 5 वर्ष सेवा केल्यानंतर जर त्यांना मिळत असेल तर आमची मागणी आहे की आमचा सफाई कामगार असेल, गटर खात्याचा कामगार असेल, पाणी खात्याचा असेल, सिक्युरिटी गार्ड असेल, सर्व खात्यातील कामगार जे किमान 35, 33, 34 वर्ष सर्व्हिस करतात, मग त्यांना पेन्शन का नको? तर सगळ्यांना पेन्शन मिळाले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्यानंतर महापालिकेमध्ये जवळपास 71,000 रिक्त जागा आहेत. 82 साली आमची संख्या होती 1,57,000, आज आम्ही आहोत 85,000वरती. ज्या 71 रिक्त जागा आहेत त्या संदर्भात आम्ही दिल्लीला जाऊन किशोर मकवाना जे आहेत आयोगाचे अध्यक्ष, त्यांना जाऊन भेटलो आणि सांगितलं की जवळजवळ 30 ते 32 हजार शेड्यूल कास्टच्या जागा आहेत, त्या भरल्या पाहिजेत, भरत नाही आहेत. आणि त्याप्रमाणे किशोर मकवाना सफाई ST आयोगाचे अध्यक्ष, त्यांनी आयुक्तांना नोटीस पाठवलेली आहे की जर का तुम्ही ह्या जागा भरलात नाहीत, म्युनिसिपलमधूनची तक्रार आहे, जर का ह्या तुम्ही जागा भरलात नाही तर 388 कलमान्वये तुमच्यावरती फौजदारी केस दाखल करू. तेव्हा आमचं म्हणणं आहे की जे 1/1/86पासून 98 सालापर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कामगारांच्या एका मुला मुलीला घेण्याचं जे परिपत्रक होतं ते परिपत्रक सुरू करावं, ही आमची मागणी आहे की जेणेकरून आमच्या कामगारात 4 मुकादम आणि 2 कामगार काम करतायत. हॉस्पिटलमध्ये अतिशय वाईट स्थिती आहे, तिथं वार्ड बॉय आहे कोणी नाही, म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना स्ट्रेचर बॉय म्हणून पेशंटला घेऊन जावं लागतं. पंपिंग स्टेशनला 42% फक्त जागा आहेत, 48 रिक्त जागा आहेत. आणि जर का एका पंपिंगचं जर बिघाड जर झाला तर पुरी रस्त्यावरती घाण येण्याची स्थिती ओढावेल, तर त्याही जागा रिक्त आहेत, त्या ह्या एका जागेवरती एक एक कामगाराचा मुलगा घ्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचा सरकारला काय इशारा द्याल?
आम्ही सरकारला इशाराही देणार की ज्यावेळी देशावरती संकट येतं, मग ते ओरिसासारख्या त्या ठिकाणी पूर आला, मुंबईचा सफाई कामगार धावून गेला, तो दिल्लीचा गेला नाही, तो तामिळनाडूचा गेला नाही, तो कर्नाटकचा गेला नाही, गेला मुंबईचा सफाई कामगार आणि तिथल्या लोकांना वाचवण्याचं काम केलं. डेड बॉड्या ज्या कुजलेल्या होत्या त्या अतिशय घाणीमध्ये त्यांनी काम केलं. सुरतला प्लेग सदृश दृष्टी ज्यावेळी स्थिती निर्माण झाली, मुंबईचा सफाई कामगार गेला. आणि तुम्ही पाहिलं असाल की कोरोना काळामध्ये तुम्ही 6 फुटाचं अंतर आम्हाला सांगितलं होतं, 2 माणसाच्यामध्ये पब्लिकमध्ये 6 फुटाचं अंतर पाहिजे. आमच्या लोकांनी अंतर राखलं नाही. तुम्ही एका एका एसटीतून 70-70, 80 लोकं कोंबून घेऊन येण्याचं काम केलं, बसमधून आणलात आणि तिथं आमच्या लोकांना कोरोना झाला. त्याच्यामध्ये जे लोक मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त आमचे सफाई कामगार आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की घाण काय साचली, सफाई कामगार, संकट आलं सफाई कामगार, पूर आला सफाई कामगार, कोरोना आलं सफाई कामगार. मग सफाई कामगारांची त्यांना आठवण येते संकटाच्या काळी, तर त्यांना घरं देण्याच्या वेळी आठवण का येत नाही, हा आमचा सवाल आहे. आणि जर का मालकी हक्काची घरं दिली नाहीत, निर्णय झालेला आहे तो विलासराव देशमुख सरकारने निर्णय घेतलेला होता मालकी हक्काच्या घरं देण्यासाठी, अंमलबजावणी अशोक चव्हाण सरकारने केली होती. आणि हे जर सरकार करत नसेल तर आम्ही रस्त्यावरची लढाई 100% आम्ही लढणार, आम्ही रस्त्यावरती उतरणार, आम्ही चक्काजाम करणार. आणि जोपर्यंत सफाई कामगारांना 14,000 घरं बांधतायत ती दिली नाही मालकी हक्काची, तर आम्ही रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार.
धन्यवाद.